सामाजिक शोकांतिका काय असते ना, ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला मिळेल. समाजासाठी काही व्यक्ती आयुष्याचं रान करून टाकतात, आयुष्य झिजवून टाकतात आणि त्यांच्या नशिबी, त्यांच्या पदरी काय येतंय तर ती निराशा. अशीच एक गोष्ट आहे मंडळी, कर्नाटक कर्नाटकमधल्या सुब्रमण्यम आणि Rohini यांची. दोघेही शिक्षक. गुरु हा आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा समजला जातो आणि गुरुकडनं मिळणारी शिक्षा ही आयुष्याला कलाटणी देणारी असते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात एक नवीन सूर्योदय करणारी गोष्ट जर कुठली असेल तर ती गुरु आहे, शिक्षक आहे. आणि हेच दोनही शिक्षक दाम्पत्य आंध्र प्रदेशमधल्या कुर्नूल जिल्ह्यातील Rohini आणि सुब्रमण्यम, कर्नाटकमधला सुब्रमण्यम यांचा विवाह झालेला होता. दोघेही शिक्षक होते आणि Rohini जी आंध्र प्रदेशमधल्या कर्नूल या जिल्ह्यातली होती, ती देखील शिक्षिका होती. ती शाळेची व्यवस्थापक म्हणून काम पाहायची. तर या दोघांचं, सुब्रमण्यम आणि Rohini यांचं आठ वर्षापूर्वी लग्न झालं होतं. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं, परंतु आपल्या अवतीभोवती असणाऱ्या लहानग्यांना ते आपलं मूल मानायचे आणि त्यांना आपल्या मुलाप्रमाणे प्रेम द्यायचे आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण द्यायचे. पैशाच्या मागे न धावता, कुठलाही बडेजाव न करता या दोघांनी आपलं आयुष्य जगलं होतं आणि पुढे देखील काहीतरी चांगलं करावं, काहीतरी छान करावं, चांगल्या पद्धतीचं शिक्षण मुलांना मिळावं यासाठी प्रयत्नशील ते होते. आणि असं करता करता ते कोयना कुंटना या ठिकाणी त्यांनी एक शाळा सुरू करण्याचं ठरवलं, खाजगी इंग्रजी शाळा सुरू करण्याचं ठरवलं. या ठिकाणी लाईफ एनर्जी अशी आणि या नावाने त्यांनी इंग्रजी माध्यमातली शाळा सुरू केली. अत्याधुनिक शाळा, सगळीकडे अतिशय योग्य पद्धतीचं शिक्षण देणारी शिक्षक मंडळी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे अशा सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण अशी शाळा लाईफ एनर्जी इंग्लिश स्कूल त्यांनी तयार केले. आणि ही अत्याधुनिक शाळा तयार करत असताना त्यांना प्रचंड मोठा पैसा या ठिकाणी खर्च करावा लागला आणि मग यासाठी त्यांनी दोन कोटी रुपयापर्यंतचं वेगवेगळ्या माध्यमातनं कर्ज या सगळ्यांसाठी उचललं. शाळा सुरू झाली, जेमतेम शाळेमधनं उत्पन्न निघायला लागलं, सगळ्यांचे पगार, सगळ्यांचा खर्च हा हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टींना रुटीन यायला लागलं. आणि कोरोना सुरू झाला. कोरोना सुरू झाल्यामुळे नवीनच सुरू केलेली शाळा ही बंद झाली. अक्षरशः दोन वर्ष या संपूर्ण प्रकरणात सुब्रमण्यम आणि Rohini यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत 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 ते थकून गेले. लॉकडाऊन एकदाच उघडलं आणि शाळा सुरू झाली. बरेचसे पैसे द्यायचे थकलेले होते, शिक्षकांच्या पगारी द्यायच्या थकलेल्या होत्या, त्याचबरोबर बँकांचे हप्ते थकलेले होते, कर्जदारांचे कर्ज थकलेले होते आणि या सगळ्या थकीत कर्जांचा बोजा सुब्रमण्यम आणि Rohini दोघे जण आपल्या खांद्यावर उचलत होते. लॉकडाऊनमुळे शाळा बंद राहिली होती, विद्यार्थ्यांकडनं फीस येत नव्हती आणि कोटींची उलाढाल असणारी शाळा ठप्प झालेली होती. कोर्टाच्या नोटीसी यायला लागलेल्या होत्या. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं कर्ज घेतलेले होते कर्जदारांचे फोन त्रास देत होते. शेवटी सोळा ऑगस्ट रोजी सुब्रमण्यम आणि Rohini तिच्या आईवडिलांच्या घरी गेले. आत्मापूर या ठिकाणी दिवसभर थांबले, जेवण केलं, एकमेकांसोबत संवाद केला आणि नंतर आईला सांगून की आम्ही घरी चाललो आहोत, त्यांनी आत्मपूर नावाचं गाव सोडलं. करीवेला नावाचं एक गाव आहे आणि या गावाजवळ गाडीमध्ये त्यांनी एक व्हिडिओ तयार केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी त्यांचं दुःख सांगितलं, त्यांनी केलेला सगळा परिक्रम सांगितला, त्यांनी केलेले परिश्रम सांगितले आणि हे सगळं सांगत असताना डोळ्यातनं अश्रूंच्या धारा वाहत होत्या. लहान मुलांसाठी, पाल्यांसाठी, शिक्षणासाठी त्यांनी त्यांचं जीवन वेचलेलं होतं आणि हे सगळं करत असताना कोट्यावधीचा कर्जाचा डोंगर त्यांच्यावरती झालेला होता. हा कर्जाचा डोंगर या कोरोना काळामध्ये वाढतच गेला आणि हे सगळं वाढत असताना कर्जदारांचे फोन, बँकांच्या नोटीस, कोर्टांच्या नोटीस या सगळ्या गोष्टींना ते कंटाळलेले होते. आणि हे सगळं करत असताना डोळ्यात डोळे घेत, हातात हात घालून त्यांनी या जगाचा निरोप घेण्याचं ठरवलं. या सगळ्या गोष्टींमध्ये सुब्रमण्यम आणि Rohini यांनी या जगाचा निरोप घेतला. पुढे पोलीस तपासामध्ये त्यांचे मृत शरीर त्या गाडीमध्ये आढळून आले. नेमकी कशामुळे त्यांचा मृत्यू झाला हे लक्षात आलं नाही, पण त्या अगोदर त्यांनी जो व्हिडिओ केलेला होता त्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या होत्या आणि आपण जीवन संपवतो आहोत हे देखील त्यामध्ये म्हटलं होतं. त्यांनी कुणालाही दोष दिला नाही, आईवडिलांना दिला नाही, नातेवाईकांना दिला नाही, ना त्या बँकेवाल्यांना दिला. त्यांनी त्यांच्या परिस्थितीला दोष दिला आणि या सगळ्या परिस्थितीचा सामना न करता आल्यामुळे आपण जीवन संपवतो आहोत असं त्या व्हिडिओमध्ये म्हटलं. पुढे पोलीस तपास झाला. तपासांती मृत्यू कशामुळे झाला हे अजूनही लक्षात आलेलं नाही आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधनं या सगळ्या गोष्टी बाहेर येतीलच, परंतु ज्या वेळेस या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊ लागली त्यावेळेस तेथील पोलीस अधिकारी यांनी ही एक सामाजिक शोकांतिका आहे असं म्हटलं. समाजासाठी जीवन खर्ची घातलेली ही एक सामाजिक शोकांतिका आहे असं निदर्शन नोंदवण्यात आलं. मंडळी, या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.